सकाळ तर सकाळी मस्त आमचा पोह्यांचा नाश्ता झालाय.
त्यालाच ती मसाला बिसाला.
इथे आता ताई कालवं बनवायची तयारी करते. सुके म्हणजे तव्यातली कालवं आणि ग्रेव्हीवाले कालवं असं करणार आहे ती.
हा,
त्यासाठी इथे कांदा परतवत ठेवलाय.
कण्याच्या झाल्यात ना?
कांदा आणि थोडासा टोमॅटो घातलाय तिने.
कन्यामध्ये तांदूळ पण नाही पाहिजे
असं हिरवं वाटण टाकलंय त्याच्यात.
बोलत ना माझोबांना दे.
हे हा, टाकू.
हा आपला आगरी मसाला,
माझ्या किती आज किती होत
तर काहीतरी मिळाल तर बघा तिथे पण.
ह्याच्यात पण थोडा आगरी मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले,
ते बोलतात ते बरोबर आहे.
याचा विचार करायचा
मीठ घातलंय,
हो.
आमच्या होता घरी आम्ही मसाला करायला गेलो ना मध्ये
ते हिरवी मिरची ठेचून टाकलेली आहे आणि लसूण,
मध्ये मावशी मध्ये नाही होते मावशी होती आता आमच्या होते मावशी सर्व करा मग आपल्या तांदूळ जाता जाता केला त्यांना लय मजा वाटली.
थोडं तांदळाचं पीठ घातलंय. मसाला इथे छान परतवून घेतलाय बघा. धणे जिरे पावडर.
तर ती
आता ह्याच्यात कालवे घालायचे. हे आपण स्वच्छ धुवून त्याच्यातली कच काढलेली आहे.
नाही कालवं चांगली झाली ग. आता सांबरवाली टेन्शन नाही.
याची छान कच काढून आपण कालवे रेडी केले आणि फोडणीला टाकलेले आहेत.
आता बस गेले तर हा 2-3 दिवस मुंबईला ना.
असतं ना मग.
हा इथं काय इथं कचऱ्याला ठेवलं.
इथे कालव्यांचे ग्रेव्हीवालं आपलं छान रटरटीत उकळते आणि इथे ताईने मस्त तेल घातलंय, लसूण, मिरची आणि हे मॅरिनेट केलेले कालवे. आता तवा कालवा, ह्याला काय म्हणतात? तवा कालवं.
त्यातून बघितलं ना त्याच्यातून पडताना आणि ते हे करून बघितलं.
किरणला पण आवडलं. मग आता गुड्डूला घेतलं त्यातला आम्ही गेल्या वर्षी ना सर्वांना दोन बाटल्या घेतल्या ना.
हे तव्यावर मस्त असे कोरडे सुके करून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये जाणार आहेत मस्त कैरी,
ते काय
काय चुकलं ना ते
मस्त कैऱ्या घातल्यात ह्याच्यात.
गोष्ट कोणाला सांग हे करायला.
आणले ती
ग्रेव्ही आणि सुक्यामध्ये आपण कैरी घातलेली आहे.
भेटला तो आंबा मी तुमच्यावरच टाक.
ह्या ग्रेव्हीमध्ये ताईने थोडंसं हे सुकं खोबरं जे काल आम्ही केलं होतं मटणासाठी
बघ जरा.
मी आता कुठे गेलो नका आईला असं मिळलं नाही तर डबऱ्यात घेऊन.
ते वाटण टाकलेलं आहे.
रविवारी सहाण या गावामध्ये आठवडी बाजार भरतो, तर तिथे थोडीफार खरेदी करण्यासाठी म्हणून आम्ही गेलो. आणि कारण हे होतं की आम्हाला पुढे आमच्या काकाच्या मुलीकडे, म्हणजे आमची बहीण आहे, तिच्या घरी जायचं होतं. तर जाता जाता संडेला हा जो आठवडी बाजार भरतो, तर म्हटलं तिथे सुद्धा आपण जाऊन येऊयात. आठवडी बाजार म्हणजे विशिष्ट दिवशी विशिष्ट ठिकाणी भरला जाणारा बाजार. तर हा बाजार सहाण या गावामध्ये रविवारी भरतो आणि या बाजारामध्ये सुकी मच्छी, त्याच्यानंतर कडधान्य, कांदे, बटाटे, आपल्या भाज्या अगदी छान मिळतात.
तू कधी इथे आहे का? कधीपासून? कसे आहेत पण वाल कसे?
हो का?
160.
हे बघ, ह्या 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 इकडच्या बघ ह्या.
मोठ्या आहेत ग, छोट्या नाही आहेत. आहेत छोट्या.
हा, वाकट्या कशा ताई?
बंधू.
हे बघ, हे भारी घेऊया, छोटेसे मस्त आहेत.
द्या फक्त.
कांद्यांची माळ कितीला? आ 200? कमी नाही?
कशाला? पिशवी असेल तर
देऊन टाक ना, कितीला देशील ती?
आहे थोडी.
ऊन खूप लागतं.
नाही, नको ते 100. मग द्या ती. हे वांगी घेते मग.
चला चला. तर बऱ्यापैकी खरेदी करून आम्ही निघालो. कांद्यांच्या माळी पण ना 200 रुपयाला आहेत. हे आपल्या
हा ना.
आम्हाला द्या ना 4. हा आपला गावचा फेमस नारळी पाक मस्त ताजा आहे बघ ना.
हा द्या, हा एक द्या.
हम्म.
हा द्या.
बाबा, हे आधी तुमचे पैसे ह्याचे पुरे करा.
हा.
40 आणि 50.
हे का नाही घेतलं?
असू दे ना. नाही, हे पण मस्तच आहे.
म्हणजे कांद्याचे पुरे केले वाटतं.
असाच आहे तो सगळा. आणि हे एक, दोन, तीन.
लक्षात नाही.
150ला ना, चांगली आहे, ठीक आहे. बऱ्यापैकी खरेदी करून आम्ही निघालो.
मला चांगलं बघू. बापरे, असा काय हा?
मुलं पण इथे वैतागली. आम्ही मुलांना इथे खाऊ आणलं का? कंटाळली तिथे उभं राहून मुलं. 50ला 1 किलो ना?
एकदम पण आधी जाण नको गं.
तुमचं महाग आहे बाई यंदा. देस त्यांना.
आता आम्ही आलोत आमच्या चुलत बहिणीकडे, मंजीताईकडे आलोत. इथे हे त्यांचं छान देऊळ पण आहे त्यांच्याच घराच्या बाजूला. इथे बघा आमच्या ताईच्या घराच्या बाजूचा परिसर
तुझ्या हातचं मला भाजीच जेवायचंय. भाजीचं जेवायला या, नाहीतर वस्तीला राज आपण कपड्यांचं ऍडजस्ट करू.
मस्त.
मस्त ना, खाली पाणी.
छान मस्त परिसर आहे.
आजीकडे गेलेलो ना तिकडे.
बघ आतकडे कसं आहे, मस्त ना.
ती ते आजीकडे गेलेलो ना.
काय मस्त.
ए, हिच्याकडून कडुलिंबाचा पाला घेऊया.
मस्त छान छोटी छोटी वांगी पण आलीत.
कडुलिंबाचा पाला आहे हिच्याकडे. सुपाऱ्या बघ. पाणी पण मस्त.
ए बाबा, जेवून निघालो.
हा, हे आपलंच आहे सगळं. घेऊ कढीपत्ता देते तुम्हाला.
आम्ही विभागून घेतलं होतं ना अजून.
हा, कळी आहे ती.
म्हणजे ही ही कळी आहे.
अजून हा फुलाचं बाकी. फुलले नाही ते.
अच्छा, म्हणजे किती मोठं होईल ना हे.
मग केवढं मोठं आहे.
इथे बघा, आमच्या ताईने मसाल्यासाठी मिरच्या बिरच्या वाळत टाकल्यात. खूप कामसू अशी आहे ही आमची ताई. बघा तिच्या अंगणातला परिसर.
हे मग दुकानात कोण बसत नाही. असं कसं
हे ताईचं आमच्या इथे छान असं मस्त छोटंसं दुकान आहे घराच्याच बाजूला. बघा अशी नारळ बिरळ सगळं आपलं मस्त. जे आत्ताच आम्हाला ताईने दुकानातून कोल्ड्रिंक दिले, आम्ही पिले मस्त थंडगार. आमच्या ह्या ताईला ह्याचा दुकानाचा वारसा हा तिला मोठे बापूंच्याच इथून मिळालेला आहे. आमच्या मोठे बापूंचं पण छान दुकान होतं. तर ताई तू बसायचीस ना ग?
हे बघ माझ्या हातात आहे सगळं. आकडीने काम. तू पण रोज पाला एक खात जा. हा ना.
नको रे बाबा, नको.
बघ हिचं चाललंय काम. ते व्हिडिओ तिला पाठव अभिला.
कडुलिंबाचा पाला घेतला.
हम्म?
ताईकडे छान वेळ घालवल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.